मध्ये सार्वजनिक बांधकामाच्या चौकशीविषयी ते मोर्चा काढणार आहे शिवसेना ठाकरे गटातर्फे. काय सांगा?
मी तर म्हणतो काढावा त्यांनी मोर्चा आणि चौकशीची मागणी करावी. आणि कोण कोणाच्या जवळचे आहे हे तुम्हाला पण माहिती आहे की कोण कोणाच्या जवळचे, रेस्ट हाऊसमध्ये कोणाकोणाच्या मिटिंगा होता आणि कोणी ठेकेदारांना धमकवलं, हे काम तू कर ते काम कर, हे सर्व रेस्ट हाऊसमध्ये झालेलं आहे आणि तुमच्यापासून काही वेगळं नाही, ते तुम्हाला पण माहिती आहे सर्व गोष्टी त्या. आणि माझं पत्र लागलं तर माझं पत्र द्या, तर मी लागलं असेल त्यांना चौकशी करा सांगायची. मी दिलेलं जे पत्र माझे माझे आज सुद्धा कोणत्याही थर्ड ऑडिट केल्याशिवाय कोणत्याही ठेकेदाराचं पेमेंट देऊ नये हे सुद्धा पत्र आम्ही वारंवार महापालिकेला कलेक्टरला दिलेले आहे आणि कोणालाही पाठीमागे घालण्याचं काम नाही. आणि मला वाटतं ते जे सांगतायत ते परत सांगतो, बिनबुडाचे आरोप करतायत आणि थर्ड पार्टी ऑडिट करून पेमेंट द्यावं ही आमची मागणी पहिल्यापासून आहे आणि आम्ही पत्र पण दिलेले त्याच्या संदर्भात.
विरोधी पक्ष नेते सुनील महाजन यांनी जो आरोप केलेला आहे तुमच्यावर, म्हणजे त्यांच्या आरोपामध्ये काहीच तथ्य नाही का?
बिनबुडाचे आरोप आहे. मी परत सांगतो की जळगाव शहराच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला बहुमत त्यांनी बासष्ट एकसष्ट हजाराचा लीड दिला, तो त्यांच्या जिव्हाळी लागला आणि मग कुठेतरी खोटे नोटे आरोप करायचे. कारण जी मी म्हणण्यापेक्षा तुम्ही घ्या की पक्षाने त्यांना कसं पद्धतीने सांगितलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या वार्डामध्ये बूथमध्ये लीड मिळाला नाही, तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती राहिले, तुम्ही तुम्ही मिळाला नाही, तो जिव्हाळी लागला, साहजिकच आहे तो प्रत्येकाला लागेल, त्याच्यात त्यांचा दोष नाही. जर तुम्ही जर म्हणता मी एवढे कामं केले, मलाही वाटेल ते की मी एवढे कामं केले तर लोकांनी जर आम्हाला आशीर्वाद दिले तर जिव्हाळी लागेल, त्यांच्या जिव्हाळी लागलेला आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करतायत त्याच्यावरती.
डी पी डी सीमध्ये तुम्ही जो जळगाव शहराचा रस्त्याचा जो विषय मांडला होता, तिथे तुम्ही जो रस्त्यांचा ते दोन कोटीच्या संदर्भात बोलले होते की बुवा महापालिकेकडे दोन कोटी रुपये नाही का रस्त्यांसाठी, त्याच्यामुळे कदाचित सुनील महाजनांनी आज आरोप केला असावा का, असं वाटतं का तुम्हाला काही?
हां हां हो, माझं तेच म्हणणं आहे की तुम्ही बघा, मी परत सांगतो की आयुक्तांनी त्या दिवशी मी परत बोललो होतो की पत्रकारांनी आयुक्ताची नोंद घ्या की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची कोणाची आहे? आयुक्ताची. त्यांनी ऐकलं ना, तुम्ही खुलासा केला की आमचे ऐकते, कारण जनता टॅक्स ही महापालिकेला भरते, बरोबर आहे. मी तोच प्रश्न केला की तुम्ही सांगा आयुक्तांनी की जबाबदारी कोणाची, तुमची आहे, आमदाराची आहे का राज्य सरकारची आहे? जनतेपासून कर कोण घेतं आणि कर घेतला तर तुम्हाला सुविधा देण्याची जबाबदारी आहे का नाही? तर आम्ही तीच मागणी केली की सुविधा दिल्या पाहिजे. मग तुम्ही कमीत कमी रस्त्याचा आम्ही निधी आणतोय, तुम्ही खड्डे तर बुजण्याचं काम करा, महापालिकेने कर केलं पाहिजे का नाही? माझा उलट आपल्याला प्रश्न आहे पत्रकारांना, उलट तुम्ही या बाबतीत मांडलं पाहिजे की जनता सफर होते, खड्डे पडलेले आणि महापालिका जर खड्डे बुजत नसेल तर आमचा साहजिक संताप होणार आहे. आम्ही का बोलू नाही प्रशासनाला, तो आमचा राईट्स आहे, जनतेसाठी भांडलो आम्ही, आम्ही काही आमच्यासाठी नाही भांडलो, जनतेसाठी भांडलो आम्ही. मग तुमच्या काय जिव्हाळी लागलं तेवढं?